गेल तर आहे, मेल तर आहे. सामान बाबा हिरो हिरो. अरे बा, तू हे पुस्तक बरोबर ठेवतो.
अरे बरं राम ताट बरं.
आज मी पुस्तक बरोबर ठेवतो.
होल पाडला की लपकते, त्याच्यापेक्षा पाईप लावा त्याला.
दादा किती?
प्राईस पाहिजे.
40 रुपये.
हे चालले.
हे वाली.
ते मागे हे 100 रुपये.
हे देऊन दे.
अधिक 40 रुपये घ्यायचा.
काय बरोबर थोडा.
त्या
याचे थोडी एक्सपायरी डेट असते.
कशी असते?
एक वेळा ते चेक करून घ्यायचं, पण त्याचं ते असतं ना, कमी जास्त असतं.
चलो चलो.
<clears throat> ब्लॉगमध्ये घेतला कडे तुला.
चल.
चला काही जाता तो आपण. काय घे बाबू, बाबू घे. दिस इज <laughs>
काय बाबू गाडीच गेले माय पका म्हणाला.
तुझ्याच तो पोरगा आहे तो.
बाबू
काय तो माझ्या क्लासमध्ये बी. तर गाईज, मी व्लॉगमध्ये घेत आहे तुम्हाला, ते खुश होऊन जातात एकदम. जेले जेले व्लॉगमध्ये घेतो ना तो हा गडी पाय एकदम स्माईल झाली त्या गडीची. चाल घे. चला गाईज, जाता तो आपण.
कोणाला तर खराब पाहिजे मला सांगायला तो कॅमेरा घेऊन आला.
<laughs> कधी शिव्या काय धंद्यात रे.
अरे तू सांग आता सरळ म्हणजे काय विचार कर ना गोष्ट नाही.
ते पोलीस स्टेशन.
आता सांगा तुम्ही कॅमेरा चालू केला ना आणि सडेल तोंड केलं सर लोक दिसते आणि नाईला आता चेहरा करावा लागते.
<laughs> त्याच्या आधी ते मी त्याला म्हणतो की गाईज हाय कर स्माईल मध्ये. ओके, ब्लॉग मध्ये घेऊन राहिले तुले.
तो हसून आला का मग?
हो, तो ते स्माईल आली त्या तोंडावर. हे काही फिरणारे लोक असतात, ते इकडे तिकडे फिरत असतात. मेंढईवाले म्हणतात येले आमच्या इकडे. आणि ते बसा आधी काय म्हणतात रे येले फिरणारे लोक, बनगी धरगर.
बनगी.
बनगी लोक, त्याचे काही ठिकाणा नसते.
हे अमीर असतात हे बाबू.
हा, पैसे आले असतात ते, तसं काही वांधा नाही.
काय
पैसेवाले खूप असतात ते. त्याचे घरं पण, घरं एकदम झोपडीमध्ये राहतात, तसं वांधा नाही, पण पैसेवाले खूप असतात आणि इकडे तिकडे फिरत असतात पूर्ण देशभर.
पैसा बोल.
तर अशी गोष्ट, आम्ही तेल्हाऱ्याहून चाललो आणि कौरंगी आता मी थोडे हेजिटेट नाही करू राहिलो म्हणून थोडा कॉन्फिडंट आहे मी. आता आवाज बरोबर येऊ राहिला का तुम्हाला? त्यासाठी मी असा जोड घेतो त्यासाठी कॅमेरा.
प्रताप मंडळ
अरे प्रताप मंडळ गाईस, तुम्ही बघा आता एक नवीन बोर्ड लागलाय, प्रताप मंडळ.
झूम करतो जबरदस्त.
वाव, श्री प्रताप मंडळ आपल्या तेल्हाऱ्यात आपले सर स्वागत करीत आहे. हे मस्त बोर्ड लागलं इथं आणि रोड पण आता बंद आहे आपल्या तेल्हाऱ्याचा. हे गौतमा नदी प्रसिद्ध तेल्हारे. आपण तिकडे गेलतो गौतमेश्वर संस्थानले, तर त्याच्यामुळे नाव पडेल आहे गौतमा नदी.
आणि या अँगलनं तुम्हाला बरोबर ऐकू येते, मी जे बोलू राहिलो ना ते तुम्हाला या अँगलनं बरोबर ऐकू येते.
त्या अँगलनं जमत नाही.
त्या अँगलनं कसं मी आमचे फेस दिसतात पण व्हॉइस क्लिअर नाही येत. आणि आपलं ते कॅपकटचं ते सबस्क्रिप्शन आणि ते अपडेट मागून राहिलं. अरे रे रे, आरामान रे, आरामान रे, गेल तर रे, मेल तर रे, सामान बाबा हो. फिर असं लॉक काढला तर आपण दिवसभरात तर किती डायरेक्ट सिरीज टाकू शकतो. <laughs> घंटों घंटों की फिल्में डाल सकते हैं हम, इतना कंटेंट है, क्योंकि हम ऐसे ही भटकते रहते हैं, भटकते आत्मा. आणि यांना जर आपल्याला पेमेंट सुरू झालं मग तो अंदाज नाही ना रे. मग यूट्यूब काय, इन्स्टा काय, फेसबुक काय. फेसबुकवर मोठे मोठे लॉग असतात तरी 7-8 मिनिटाचे.
फेसबुकवर टाकून आला की ना?
नाही फेसबुकवर गाईज मेंढ्या बघून घ्या तुम्ही, त्या लोक इथे ते पुढे गेले ते. Wow, this is the nice view. तुम्हाला एवढं मोठं मी तेल्हारा दर्शन वगैरे करतो. वाव, हे लोक खूप धष्टपुष्ट असतात खरंच. तट खातात तट राहतात, कारण की त्याचं फिरणंच काम आहे. त्याची बॉडी म्हणून लय ऍक्टिव्ह राहते. अशी गोष्ट आहे ते, बाकी काही नाही. धीरू घरून फोन आला कायसाठी माहित आहे?
हा.
जेवण करावं लागते, बासुंदी केली ना.
हो हो, माझ्या घरी कालच केली गड्या संध्याकाळी.
हो काय,
आज झाली. आज घरी आलो की पण काही काही ना काही बनवतात घरचे काय.
खूप हो ना, घरचे सोय करतात ना. आणि त्यात मी सांगितलं होतं मी सकाळी चाललो. बापरे, काल बीटचा हलवा, सकाळी काय केलं हे आपलं कवटाची चटणी, अजून
हा. तर कवटा आणायला लागतात आज आपल्याला ना?
हो चालते ना, जाऊ ना. माझ्या घरी असतील तर ते ते दिन 2-3 आहेत वाटतं माझ्या घरी.
नको ना, ते राहू दे तुझ्याच घरी, आपण नवीन आणू.
आपण बनवली बनवू, नवीन आणू, नवीन आणू, लय आहेत का ठीक
काय रे, पहिले का कवट म्हणजे असं पळत असत ना, हे नसे आपल्या.
नवीन आहे आता कवट्याची चटणीच आहे ना. बाकी दोस्तो चिल रहा करो जीवन में. हा रोड आहे फक्त एवढा आमचा तेल्हाराचा, तो बनून राहिला आता, बाकी काही नाही. फिरू आपण असे गप्पा करू राहिलो, व्हिडिओ टाकू राहिलो, अपलोड करू राहिलो, आणि त्याचे जर पैसे उरू राहिले महिन्याच्या महिन्यात.
हा. बापा, मग तर त्याला भाऊ.
<laughs> धीरू चालतो गाडी काढ, चल आपण कुकडे इकडे जाऊन
<laughs> गाडी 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 आपण EMI वर उचललीस ती आहे चांगली.
कुकडेही गेलो असतो, मनाली, गोवा, इकडे तिकडे.
फक्त गाडीनं.
फक्त गाडीनं, ट्रेन असो काही असो, पैसा आहे भू काय वांदा आहे, फिरा गुगळे टाका, व्हिडिओ टाका.
म्हणून म्हणतो येले कमेंट मध्ये याच्यात नंबर देत जा फोन पेचा.
फोन पे जा.
10-10 रुपये टाकत जा तुम्ही.
अरे हो, और बा, और बा, आमच्याजवळ जरा पैसे हे कमी आहे
50 तुम्ही तुम्ही जर 10-10 रुपये टाकले तर लय रुपये.
तर खूप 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 आभार होईल. मी लिंक बायोमध्ये टाकतो आपल्या फोनपेची, बँकला डायरेक्ट UPI ID टाकून देतो, बँकला तुम्ही ट्रान्सफर करू शकता. तुमचं जेवढं मन आहे तेवढं टाका, 10-10 नाही तुम्ही 100 टाकू शकता, 1000 टाकू शकता, ते तुमच्या मनावर आहे. तुमचं मन मला माहिती आहे खूप मोठं आहे, तर काहीच वांधा नाही. तुम्ही तुमच्या स्वमर्जीनं एले म्हणतात ट्रेडिशनल भीक मागायचे तरीके.
तुमच्या स्वमर्जीनं फक्त 10च्या खाली नका टाकू.
ॲडव्हान्स पणे आपण कशी भीक मागू शकतो.
नाद करती काय?
नाद करते. हे बा ते मुलं वगैरे असतात. तर इथून आपला रोड चांगला लागते. हाव धीरू, समजा आता माझे 450 सबस्क्रायबर आहेत. 450 सबस्क्रायबर ना मला किती 10-10 टाकले तर किती होतात माझं?
10,000.
4,500 रुपये.
4,500 रुपयाचं पेट्रोल लागत नाही आपल्या प्लॅटिनाले.
लागतही नाही प्लॅटिना. खाऊन पिऊन आरामात राहायचो आम्ही. 5-6 दिवस हिंडू शकतो. 5-6 काय नाही.
पण तुम्ही सांगा तर कोणता गाव हिंडा लागते.
तुम्ही सांगा फक्त कोणतं काय म्हणणार, फक्त आपल्या देशातलं सांगा, आपलं बजेट कमी आहे तर.
पण तुम्हाला जर इंटरनॅशनल लागत असेल तर मग काही विषय नाही, तुम्ही बजेट वाढवू शकता तुमचा.
हा मग एक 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 झिरो अजून वाढत आणि पासपोर्ट विजा तेही करावं लागेल थोडं.
त्याचं काही टेन्शन नका घेऊ, आहेत माझे लिंक आहेत तेवढ्या.
हा ते काही वांधा नाही. आम्ही जाऊ एरोप्लेनच्या पत्तेवर बसून जाऊ जाऊ, नाही तर टर्काईमध्ये जाऊ आम्ही, ट्रेननं ट्रॅव्हल करू.
पण जाऊ. काही सपोर्ट करत राहा.
काही सपोर्ट करा फक्त तुम्ही, ग्रो करू द्या चांगलं चॅनल आपलं. मजाक नाही, असा असा तुफानी कंटेंट आम्ही अपलोड करू. आता आवाज नाही येत म्हणून थोडं असं घेतो, तर आपली गोष्ट कंटिन्यू करतो. असा तुफानी कंटेंट आम्ही हे करू शेअर की तुम्ही म्हणसान की वाव, कुठं कुठं मनाली, गोवा, आपलं ते लद्दाखले जायचं आहे इकडं पण यार.
हो नाही ना, आपल्या भारताचा स्वर्ग आहे बाबू.
मग भारताचं आहे ना लद्दाख.
हो ना, म्हणजे भारतातलं स्वर्ग पहिले पाहू, मग विदेशात जाऊ, मग नॉर्वेला जाऊ.
हा
नॉर्वे एकदम बढिया देश आहे म्हणतात.
हा हा बिलकुल. ते आपण फिलिपिन्सचं पाहिलं तर नव्हतं तसे, तसं हे करू ना आपण.
हा अरे सोळंके सरचे विद्यार्थी झूम कर बर.
सोळंके काय हे बघा काही सोळंकेचे विद्यार्थी, सोळंके गुरुजी क्लास, सोळंके सर गुरुजी.
सोळंके सर सर म्हण रे बाबा, इंग्लिश विषय काढून दिला ना सर मला.
हो चांगले होते सर म्हणतात. आता हे तसं काही वांधा नाही. आपण तसे देश पण एक्सप्लोर करू शकतो धीरू. मग पहिले आपण थोडे थोडे बजेट कमी ना असं करू महाराष्ट्र, मग थोडा थोडा बजेट वाढतो तसं जाऊ जाऊ आपण साऊथ इकडे तिकडे, आणि छोटे छोटे असे प्लेसेस हे करू.
मंगाल
पाहिजे धीरू काय जबरदस्त लाईफस्टाईल यार. म्हणजे म्हणजे फक्त फिरणं फिरणं फारणं.
मंगाल काही आमचं चॅनल जर मॉनिटाईज झालं चांगलं एकदम बढिया, तर आम्ही त्यात तुम्हाला गिफ्ट पण देत जाऊ, म्हणजे काहीतरी असं नवीन काही ठेवत जाऊ.
हा हा बिलकुल. जे आपली पुरी इन्कम आहे ते याच्यावरच इन्व्हेस्ट करा.
कमेंट जे हा हो, ज्याची जास्त जबरदस्त कमेंट त्याला गिफ्ट.
<laughs> आम्हाला काय हा बस.
नान करती काय,
आम्ही त्याच्यातलीच एखादी त्या कंटेंट क्रिएटरच्या याच्यातलीच मुलगी वगैरे पाहू, तिकडेच लग्न गिग्न करू. घरी यायचं काम नाही, संसार बसवायचं काम नाही.
घरचे मारून टाकते ना आपल्याला.
<laughs> पुरी इन्व्हेस्टमेंट तुमच्यावरच इन्व्हेस्ट करत जाऊ आम्ही फिरायावर इकडे तिकडे. घरचे लेका शिवाय देतील, जायचे एवढे इंजिनिअरिंगले पैसे लावून राहिलो. <laughs>
इस्कॉन मध्ये चालला आता, लग्न करत नाही इस्कॉन मध्ये.
नाही रे, असं थोडे गृहस्थ पण असते इस्कॉन मध्ये. म्हणजे आजकाल ते असं समजतात पुरं की वा ब्रह्मचारी.
हा मी तेच वाटलं, मला तेच वाटलं ब्रह्मचारी.
तसं नाही रे, गृहस्थ पण किती किती जोडप्यात खतरा खतरा, ते फक्त मार्गाने चालतात. म्हणजे धर्म अर्थ काम मोक्ष असं काही इथे जागा आम्ही रनिंग वगैरे करायला येतो.
हा
इकडे वावराचं वातावरण पाहा तुम्ही किती जबरदस्त आहे आपल्या इकडे वातावरण आहे.
झाला 10-15 मिनिटाचा लॉग असाच झाला.
तरी तुझा तो मेन कंटेंट नाही घेतला तो ते अंदरचा आला का त्यात ते?
कोणता?
आपण गेलतो त्या रस्त्यानं काय.
पावले का म्हणजे आला वाटते तो. तो त्याच्यानंतर मी ना मस्जिदच्या नंतरचा वाटतं गेला काही. काय मी जाऊ दे, देऊ देव टाकून देऊ. दोन्ही उरला तो आता मग देवा घरी.
हरभरा खाता काही हरभरा?
हो काही हरभरा खाता हरभरा पण आले, गाठे नाही आले तिथे.
नाही तुम्हाला पोच दिला असता.
घरपोच आणून दिला असता. तुम्ही आपल्या प्रेम दाखवा, आम्ही डायरेक्ट तुम्हाला घरपोच हरभरा पाठवतो.
काहीच कमेंट करत जा, कमेंट.
<laughs>
मला पाहिजेच बा हरभरा तुमच्या घरपोच.
हो तुम्ही कमेंट करा कोणाकोणाला हरभरा पाहिजे, आम्ही हरभरा पोहोचवतो.
हरभरा तर काही भेटणार नाही, पण हरभरा या झाडावर भात चढवल्या जाते.
हो <laughs> हे डायलॉग अच्छा. हरभरा काही भेटणार नाही, पण हरभरा झाडावर आपण भात पोचवून देतो. हरभऱ्याच्या झाडावर चढवणं माहिती आहे ना तुम्हाला?
आजीवा काय ती काय महाराष्ट्रातलेच आहेत, विदर्भातलेच आहेत सर हे.
काय विदर्भातलीच आहे. आणि माया तर जास्तीत जास्त सबस्क्रायबर आपल्या तिकडले आहेत, काऊन की आपल्या इकडले भाषा लवकर कनेक्ट करतात ना लोक. आता प्रतीक जोरे बिन दिरू डेली डेली व्लॉग टाकू राहिला युट्यूबवर.
हा.
त्याला येतात तो 25K असे 5K.
तुला काय हे टाकत असेल लॉंग वाले मग.
लॉंगवाले आता टाकू राहिला ना तो. अजून तो शॉर्ट व्लॉग, मिनी व्लॉग होते त्याचे. त्याचा आवाजही मस्त आहे की नाही त्याच्यामुळे.
त्या सपोर्ट इंस्टाग्रामवर त्यांना सपोर्ट.
त्याचा अबे त्याची पहिलेच ऑडियन्स आहे की नाही, त्याच्यामुळे ऑडियन्स आहे तर त्याची बात घेतात.
चालला आहे का रे?
हा विठ्ठल ना हात हात द्यायला लागत होता तुमचा.
हावले का, आम्हाला लक्षच नाही. असं तर गेलतो त्यानं नान दिसलाच नाही.
हो ते असते असते ते.
ते पोट्टे घे आपले पोट्टेला हात द्यायला तो मार <laughs> तू संकेत जाईन त्या.
ठीक आहे ठीक आहे. हा घेतो ना, पोट्टे घेतो ना. हे गाईज गाईज देख सकते गाईज आप, इकडे पोट्टे रिकामे रिकामे बसेल असतात गाईज.
हे पोर आहे, हे पोर आहे. चला. संतू घेतला रे, संतू नाही हात द्यायला झाले का मग काय.
हो घेतला संतू नाव दिलता ना हलके कलता. ऐसा रस्ता आहे गाईज हमारे तरफ जाने के लिए. आणि आजचा व्लॉग खूप लंबा झाला आहे, त्याच्यामुळे तुम्ही ते आपल्याला खूप खूप प्रेम दाखवा.
हे राहिले स्टिकर राहिले ना आमचे.
अहो हे काय, तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉग मध्ये. जय श्रीराम.
भारत माता की
जय. अरे बेकार लय खूप आहेत का ते.
जागृत आहेत ते.
हम्म.